उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 27वी. कथेचे नाव आहे पूर्वजन्मीच्या दुष्कर्मांचे भोग. चला तर आपण या कथेत सुरुवात करूया. योगीराज आता गोमती नदीच्या तटानं फिरत फिरत परमपवित्र अशा नैमिषारण्यात पोचले. याच नैमिषारण्यात भरतखंडातील सर्व पवित्र नद्यांचं पाणी एकत्र आणून साक्षात इंद्रानं ऋषी दधीचींसाठी चक्रकुंडाची निर्मिती केली होती. याच दधीची ऋषींच्या हाडांपासून बनलेल्या वज्राने इंद्राने आपले गमावलेले इंद्रपद आणि स्वर्ग परत मिळवला होता. असे हे नैमिषारण्य पुराण काळापासून अत्यंत पवित्र स्थान मानण्यात येते. याच घनदाट नैमिषारण्यात योगीराज मुक्त विहार करत होते. या अरण्यातील दोन भले मोठे वाघ योगीराजांचा सतत पाठलाग करत असत. हे वाघ सारखे आपल्या पाठीमागे फिरतात त्याची जाणीव योगीराजांनाही होती, परंतु ते वाघ योगीराजांच्या दृष्टीसमोर चुकूनही येत नसत.
एके दिवशी योगीराज एका भल्या मोठ्या वृक्षाखाली निवांत आडवे झाले होते, विश्राम करत होते. काही अंतरावर असलेल्या झाडीतून ते दोन मोठे वाघ योगीराजांना पाहत होते. इतक्यात योगीराज मोठमोठ्यानं बोलू लागले, यावे यावे विप्रवर, असं झाडीत लपून काय बघता माझ्याकडे? त्या सरशी ते दोन वाघ झाडीतून बाहेर आले आणि पाळीव प्राण्याप्रमाणे योगीराजांच्या पुढं येऊन बसले. त्या दोन्ही वाघांनी आपलं डोकं योगीराजांच्या चरणाशी नेऊन चरणस्पर्श केला. त्या वाघांनी मनुष्यवाणीनं बोलण्यास सुरुवात केली. ते वाघ बोलू लागले, हे परमात्मा, आता तरी सोडवा या क्लेशातून. योगीराज म्हणाले, अरे तुम्ही दोघे प्रकांड पंडित, तुम्ही तर सगळीकडे जयपत्रे स्वीकारत होतात नाही का? आमच्या त्रिविक्रम यतीस पायी चालायला लावून स्वतः मात्र दोघेजण ऐटीत पालखीत बसला होतात ना? तेव्हा तर तुम्हाला क्लेश झाले नाहीत, मग आता का होत आहेत? ते दोघे वाघ पूर्वजन्मी म्हणजे 14व्या शतकात वेदशास्त्रांचे पारायण केलेले अतिशय अभ्यासू ब्राह्मण होते. हे ब्राह्मण वेदशास्त्र चर्चांमध्ये सर्वांना हरवून जयपत्रे घेत असत. त्यामुळं त्यांना अतिशय अहंकार झाला होता. योगीराजांच्या श्री नृसिंह सरस्वती अवतारावेळी हेच ब्राह्मण त्रिविक्रम यतींकडे गेले होते. त्रिविक्रम यती हे श्री नृसिंह सरस्वती गुरुवरांचे शिष्योत्तम होते. त्यांनी या दोन्ही ब्राह्मणांबरोबर शास्त्रचर्चेस नकार दिला. माझे गुरुवरच सर्वज्ञ आहेत म्हणून मी कोणाही बरोबर शास्त्रचर्चा करणार नाही असं त्या ब्राह्मणांस निक्षून सांगितलं. सर्वांना हरवून जयपत्रे घेण्याचा कैफ चढलेले दोघे ब्राह्मण त्रिविक्रम यांचे बोलणं ऐकून श्री नृसिंह सरस्वती गुरुवरांना हरवण्यासाठी त्यांच्याबरोबर गाणगापूरला निघाले. आपल्याच गर्वात मत्त झालेल्या या ब्राह्मणांनी गाणगापूरला जाताना आपण स्वतः पालखीत बसून प्रवास केला आणि त्रिविक्रम यतीस मात्र चालत गाणगापूरला यायला लावलं. पुढे श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी त्यांच्याबरोबर झालेल्या शास्त्रचर्चेत त्यांची चांगलीच फजिती केली. त्या चर्चेत त्यांची हार झाली म्हणून दोघंही यती अत्यंत खजील झाले होते. त्या जन्मात केलेल्या इतरही अनेक पापांमुळं त्यांना ब्रह्मराक्षसाचा जन्म मिळाला. 2-3 शतकं असे भोग भोगल्यानंतर आता ते नैमिषारण्यात व्याघ्र योनीमध्ये अतिशय क्लेश भोगत दिवस कंठित होते.
नैमिषारण्यात योगीराज आल्यावर त्या दोघा व्याघ्रांनी हे योगीराज म्हणजेच श्री नृसिंह सरस्वतीच आहेत हे ओळखलं होतं. त्यांची क्षमा मागण्यासाठी आणि आपल्या क्लेशातून मुक्ती मिळवण्यासाठी ते सतत त्यांच्या पाठीमागे फिरत होते. पूर्वजन्मातील केलेल्या पापकर्मांमुळं योगीराजांच्या पुढे येण्याचं मात्र धाडस त्यांचं होत नव्हतं. परंतु आता बहुधा त्यांच्या मुक्तीची वेळ आली असावी. त्यांच्या क्लेशांचा शेवट आला असावा. त्यांना पश्चाताप झाला होता आणि त्यांनी आपल्या कर्मांचं फळही भोगलं होतं. त्यांच्या पश्चातापाचा स्वीकार करून योगीराजांनी स्वतःच त्यांना आपल्यासमोर आणण्याची योजना केली असावी. योगीराजांनी त्या दोघा वाघांना सांगितलं, पुढील जन्मी काशीनगरीत तुम्ही दोघे ब्राह्मण कुटुंबात जन्म घ्याल. काशीनगरीतील विद्वान ब्राह्मण पंडित म्हणून प्रसिद्ध व्हाल. त्यावेळी तुम्हाला माझं पुन्हा दर्शन होईल. असं आशीर्वचनपर बोलून योगीराज थांबले. दोन्ही वाघ अत्यानंदानं योगीराजांना वंदन करून जंगलात निघून गेले. योगीराजांनी नैमिषारण्यातून आता आपला रोख पूर्वेकडील समुद्रकिनाऱ्यावर वळवला. वाटेत गोरखपूर आणि विष्णुगयेस भेट देऊन योगीराज आता जगन्नाथपुरीस आले. योगीराज आता जगन्नाथपुरीस राहू लागले. परमात्म्यानं वेगळीच लीला आरंभली होती. आपला पूर्वीचा भाव बदलून योगीराजांनी आता बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण केली होती. योगीराजांचा भूतलावर धारण केलेला भौतिक देह आता 650 वर्षांपेक्षा जास्त काळाचा होता. ते कोणी पुराण पुरुष असावेत असं बघता क्षणी जाणवत असे. जगन्नाथपुरीतील लोकांना तर हे अद्भुत तेजस्वी योगी अगदी 14व्या शतकातल्या श्री नृसिंह सरस्वतींसारखेच वाटायचे. त्यामुळेच त्यांचे नाव जगन्नाथपुरीत वृद्ध नृसिंह सरस्वती असं झालं. बडोद्याला आळवणी बुवा नावाचे साधुपुरुष राहत. ते काही आजाराने त्रासले होते. त्यामुळं इतर 2-3 समदुःखी भक्तांबरोबर ते जगन्नाथपुरीस जगन्नाथाच्या दर्शन आणि सेवेसाठी आले होते. देवळाच्या बाजूला असणाऱ्या धर्मशाळेत ते सर्वजण उतरले होते. त्या कोणालाही कल्पना नव्हती की खुद्द जगन्नाथच बालोन्मत्त पिशाच वृत्तीनं याच नगरीत वृद्ध श्री नृसिंह सरस्वती म्हणून राहतो.
आळवणी बुवा आणि बरोबर आलेले तिघे जण काही आजार होऊन त्रासले होते. नक्की काय आजार आहे हेही कळत नव्हतं. पोटात अन्नाचा एकही कण टिकत नव्हता. खरं तर त्यांची शारीरिक अवस्था अतिशय गंभीर होती. आळवणी बुवांना त्यातल्या त्यात एवढंच समाधान होतं की जगन्नाथाच्या नगरीत त्याच्या द्वारी आपण पडलो आहोत. कदाचित देहत्यागाची वेळ आलीच तर देवाच्या दारी हा देहत्याग होणार होता, जीवनाचं सार्थक होणार होतं. त्या समाधानावरच ते एक एक दिवस घालवत होते. एके दिवशी शारीरिक वेदना असह्य झाल्या. चौघेही जण वेदनेनं तळमळत होते. आळवणी बुवा फारच निराश झाले होते. ते डोळे मिटून जगन्नाथास आळवत होते. देह अस्थिपंजर झाला होता. आता हे शरीर केव्हा सुटेल हा एकच ध्यास त्यांना लागला होता. डोळ्यांतून अश्रू वाहत होते. मान बाजूला कलली होती. अचानक त्यांच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांसमोर एक तेजाचं वलय फिरताना दिसू लागलं. ते मोठे मोठे होत जाऊन त्यातून कटीवर हात ठेवलेले योगीराज त्यांच्यासमोर प्रकट झाले. सगळी धर्मशाळा एक निळसर प्रकाशानं भरून गेली होती. आळवणी बुवांच्या बरोबरचे तिघेही जण हे अद्भुत दृश्य पाहतच होते. योगीराजांनी आपली कृपानजर आळवणी बुवा आणि इतरांवर फिरवताच त्या सर्वांच्या अंगात चैतन्य आलं. त्यांचं अंग अंग मोहरून गेलं. आळवणी बुवा उठून बसले. त्यांचे हात जोडलेले होते. त्यांच्या मुखातून योगीराजांची स्तुतीपर कवनं उमटू लागली. स्तुती कवनं संपल्यावर आळवणी बुवांनी साश्रुनयनांनी योगीराजांस विचारलं, यतिवर्य, आपण कुठून आलात? नेहमी आपला निवास कुठं असतो? योगीराज हसले आणि म्हणाले, आमचा वास सर्व विश्वात आहे. तथापि सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, काशी क्षेत्र, मातापूर, करवीर, पांचाळेश्वर, कुरवपूर, औदुंबर, कारंजा, नृसिंहवाडी आणि गाणगापूर ही आमची विशेष प्रीतीची स्थानं आहेत. हा अद्भुत प्रकार पाहून आणि योगीराजांचं बोलणं ऐकून सर्वजण थक्क झाले. जगन्नाथाच्या यात्रेसाठी येणाऱ्या असंख्य लोकांना मात्र हे वृद्ध श्री नृसिंह सरस्वती कारणीक पुरुष असल्याची खात्री पटली. ज्या भावनेनं ते जगन्नाथाच्या दर्शनासाठी येत असत, त्याच भावनेनं सर्वजण वृद्ध श्री नृसिंह सरस्वती म्हणजेच योगीराजांचे चरण धरू लागले.
पुढे आळवणी बुवांनी बडोद्याला गेल्यावर हा सर्व वृत्तांत ब्रह्मनिष्ठ वामन बुवांना कथन केला. जगन्नाथपुरीत आता योगीराजांचा महिमा वायुवेगानं पसरू लागला होता. त्यांचं दर्शन आणि आशीर्वादासाठी असंख्य लोकांची यात्रा लोटू लागली. ही वाढणारी गर्दी पाहून एक दिवस योगीराज तिथून गायब झाले. जगन्नाथपुरीहून निघालेले योगीराज आता गंगेच्या किनारी हरिद्वारला आले. एके दिवशी योगीराज गंगेच्या घाटावर बसले होते. हरिद्वारला असंख्य यात्री, भाविक, साधू यांची कायमच गर्दी असे. गंगेच्या घाटावर दोन महारोगानं जर्जर झालेल्या व्यक्ती पडून होत्या. त्या दोन्ही माणसांनी महारोगाला कंटाळून आपापले गाव सोडून गंगेचा किनारा गाठला होता. दोघांनाही सतत एकच प्रश्न भंडावायचा की मला हा रोग का झाला? लोकांकडून फक्त निर्भत्सना आणि हेटाळणी होई. तत्कालीन समाजाची महारोग्यांकडे बघायची दृष्टीच तशी होती. त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर देणारा त्यांना अजून कोणी भेटला नव्हता. योगीराज गंगेच्या प्रवाहात पाय बुडवून तीरावर बसले होते. तोंडानं शिवहर शंकर नमामि शंकर असं भजन सुरूच होतं. योगीराजांनी त्या दोघा महारोग्यांना लपत छपत घाटावर फिरताना पाहिलं. त्यांच्या नावानं हाक मारून योगीराजांनी त्या दोघा महारोग्यांना जवळ बोलावलं. दोघांनाही धक्काच बसला. परंतु हे कोणीतरी सिद्धयोगी असावेत असं वाटून ते घाबरत घाबरत योगीराजांच्या जवळ येऊन उभे राहिले. योगीराजांनी दोघांवर आपली दृष्टी रोखली. गंगेतील पाण्यात हात घालून एक ओंजळभर पाणी त्या दोघांवर प्रोक्षण केले. योगीराज म्हणाले, आता दोघेही डोळे मिटा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. दोन्ही महारोग्यांचे डोळे आपोआपच मिटले गेले. दोघांनाही आपल्या पूर्वजन्मातील दुष्कृत्ये आणि दुष्कर्मे दिसू लागली. दोघांच्या मिटलेल्या डोळ्यांपुढे त्यांच्या पूर्वजन्मातील सर्व कुकर्मांचा जणू चित्रपटच उलगडत होता. दोघांच्याही डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होते. साधारण एक तास हे चाललं होतं. घाटावर बरेच लोक जमा झाले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक कुतूहल होतं. त्या दोघा महारोग्यांनी डोळे उघडले. आपल्याला हा महारोग का झाला आहे आणि कोणत्या दुष्कर्मांमुळे झाला आहे याचं ज्ञान आता त्यांना योगीराजांच्या कृपेनं झालं होतं. त्या सर्व जमलेल्या लोकांसमोर ते दोघे आपल्या मागील जन्मातल्या दुष्कर्मांचा पुनरुच्चार करू लागले आणि त्याबद्दल पश्चाताप करू लागले.
सर्व लोक स्तिमित होऊन ऐकत होते. योगीराज बोलू लागले, आपल्या शरीराला जो विकार होतो तो प्रथम मनावर उमटतो, नंतर तो आपल्या देहावर दृग्गोचर होऊ लागतो. सर्व रोगांचं मूळ हे मनोमय कोशातच असतं. अंतर्बाह्य निरामय होण्यासाठी शरीरापेक्षा आपल्या मनाकडे लक्ष पुरवणं अधिक जरुरीचं असतं. ज्याचं मन स्वच्छ, प्रांजळ आणि रुजू असेल त्याला कुठलाही रोग ग्रासणार नाही. पूर्वजन्मात विकृत मनानं तुम्ही केलेल्या कुकर्मांमुळेच या जन्मात तुम्हाला हे फळ भोगावं लागत आहे. आज तुम्ही जाहीरपणे या सर्व जनांसमोर तुमच्या पूर्वजन्मातील दुष्कृत्यांची कबुली दिली आहे. तुमच्या पश्चातापाचा मी स्वीकार करून तुम्हाला या भयंकर रोगापासून आज मुक्त करतो. योगीराज पुढे सांगू लागले, माझ्या शक्तीनंच हे सारं विश्व आकारास आले आहे. तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना, वनस्पती, पशुपक्षी, पाणी, आकाश वगैरे सगळीकडे आनंद मीच भरला आहे. जे काही तुम्हाला तुमच्या नशिबाने मिळत आहे त्याचा आनंद घ्या, उपभोग घ्या, मत्सर करू नका. सत्कर्म करून समाधानी वृत्तीनं जगाल तर पुढे तुमची प्रगती होईल. मन सात्विक होईल आणि ते माझ्या भक्तीकडे वळेल. योगीराजांनी परत गंगेच्या प्रवाहात हात घालून दोघांच्या शरीरावर गंगाजलाचं प्रोक्षण केलं. तत्क्षणी दोन्ही महारोग्यांच्या सर्वांगावरचा रोग नाहीसा झाला. शरीर स्वस्थ झालं. त्यांच्या चेहऱ्यावर झळाळी आली. काय अभूतपूर्व चमत्कार! कृतज्ञ झालेले ते दोन जीव योगीराजांचे पाय धरून अश्रूंचा अभिषेक करू लागले. गंगेवर जमलेल्या जमावाचा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. असे अघटित कुणीही कधीच पाहिलं नव्हतं. जो तो आता योगीराजांच्या पाया पडून आशीर्वाद घेण्यासाठी पुढं होऊ लागला. योगीराज उठले. संध्याकाळ झाली होती. गंगेच्या पाण्यावर असंख्य तरंगते दिवे लहरत होते. गंगा आरतीची आता सुरुवात होणार होती. पायातील खडावांचा आवाज करत आणि हातातील गोटी झेलत आपले नेहमीचे भजन म्हणत योगीराज घाटाच्या पायऱ्या चढू लागले. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
पूर्वजन्मीच्या दुष्कर्मांचे भोग जीवाने या जन्मी भोगावे. पूर्वजन्मीच्या दुष्कर्मांचे भोग जीवाने या जन्मी भोगावे. योगीराज भक्ता बोध सांगती, सत्कर्मे करीत जगावे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे कथांचे व्हिडिओज आवडत असतील तर यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या गोष्टी ऐकायला आवडतील हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.